तुकडा भिमा कोरेगावच्या जवळ वाघोली नगर रोड आहे, वाघोली नगर रोड आहे भिमा कोरेगावच्या जवळ अर्जंटमध्ये विकायचा आहे. संपूर्ण लोकेशन, सगळी माहिती संगतमध्ये असलं तर ऐकायला बघायला भेटणार आहे. मंडळी, हा जो व्हिडिओ आहे ना, हे जे बनवत आहे तर भरपूर आणि डायरेक्ट वाघोलीमध्ये पण विकायला भरपूर प्लॉट आपल्याकडं आलेले आहे आणि भिमा कोरेगाव, खुद्द भीमा कोरेगावमध्ये पण आलेले आहे शंभर मीटर बाजूला. पण आज आपण जे बघा बघा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्ष देऊन आहे ना व्हिडिओ बघा, नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सापडणार नाही. सरळ सरळ नंबर जो आहे मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुम्ही थेट मला संपर्क करू शकता. कसं, कॉल नका करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. चला आपण या जमिनीचा तुकडा जो विकायचा आहे त्याच्याबद्दल चर्चा चालू करू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property view channel आहे, यूट्यूबचा चॅनल आहे. रिअल इस्टेटचा म्हणू शकत नाही आता, कारण की आपण एजंट ब्रोकर नाहीये की हा जमिनीचा तुकडा विकायचा, मला दोन टक्के कमिशन पाहिजे, तसं नाहीये. सगळं सांगतो मी आणि थेट मुद्द्याचं बोलणार आहे मी. तर एक रिक्वेस्ट असणार आहे माझी की चॅनलला सबस्क्राईबचा बटन बघा कुठं दिसतो तुम्हाला, तिथं जाऊन तो सबस्क्राईबचा बटन दाबून घ्या आणि बाजूला खाली असणारे लाईक बटन, त्या लाईकला पण करा. बघा बरेचसे असे लोक नवीन नवीन येऊ राहिलेले, काही काही व्हायरल, काही वायपट बोलू राहिलेले, या रेटमध्ये जमीन विकायची, त्या रेटमध्ये विकायची, हा घर विकायचा आहे. तर मंडळी थोडंसं आरामशीर घ्या, अशा लोकांच्या नादाला लागू नका. कारण की पुणे जे आहे, मला तर असं वाटतं की भारतामध्ये पुणे, मुंबई, ओके, दोनच शहरांचं नाव जास्त निघतो आणि जगामध्ये पुणे मुंबई म्हणून खूप प्रसिद्ध आहे आपला पुणे महाराष्ट्रामधला.
कारण की या पुण्यामध्ये जे आहे ना सुख शांती समृद्धी सगळं आहे. आणि बघायला गेलं इकडं जे आहे जमिनीचे भाव जे आहे झपाट्याने वाढू राहिलेले. पण इथे आपण जे राहतो तर आपल्या डोक्यामध्ये हे रिकामे टेकडे जे आलेले आहे ना त्या लोकांनी एक घर करून टाकलं की ह्या भावामध्ये जमीन, त्या भावामध्ये, या भावामध्ये. मी माझ्या एक्सपिरियन्सच्या बळावर तुम्हाला सांगतो, कोण बोलत असेल ना एकदम स्वस्त मध्ये जमीन विकायची आहे तर त्याच्या नादाला अजिबात लागू नका. बघा आपल्याकडे जे आहे ना शिक्रापूर कासारी फाटा, शिक्रापूर कासारी फाटा खुद्द सणसवाडीमध्ये पण आपण साडेतीन लाखामध्ये प्लॉट विकला होता, पण त्याला झाले पाच सहा वर्ष उलटून गेलेले. आज त्या जमिनीचे भाव सात सात लाख रुपये झालेले. पण आता पण आपल्याकडं संधी आहे, चान्स आहे. थोडंसं दहा किलोमीटर पुढं आहे कासारी फाटा सणसवाडीहून, आणि याच कासारी फाट्याला एकच किलोमीटर हायवेला जो नगर रोड आहे हायवे तिकडून एकच किलोमीटर चिटकून आणि येणारा भविष्याचा जो मेट्रो स्टेशन तर त्याच स्टेशनच्या बाजूला हा कासारी फाटा पुणे नगर रोडचा इथं प्लॉट विकायला आहे. पाच लाख तीस हजार टोटल किंमत, पाच लाख तीस हजार. आणि ह्याच्याच मध्ये एक जमिनीचा तुकडा विकायचा आहे. आता तो एक गुंठा पण असू शकतो, दोन गुंठे पण असू शकतो, दहा गुंठ्याचा पण असू शकतो. आता तुम्ही किती घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. मंडळी हा जमिनीचा तुकडा जो आहे ॲग्रिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर. आणि जे बोलत असन की टायटलमध्ये भिमा कोरेगाव दिलेले आहे <coughs> तर त्या लोकांना मी सांगू इच्छितो की भीमा कोरेगावच्या जवळ हा जो कासारी फाटा जो आहे भीमा कोरेगावच्या जवळच आहे, शिक्रापूरच्या जवळच आहे. आणि हे जे प्लॉट जे आहे हे ॲग्रिकल्चर प्लॉट आहे अकरा लोकांमध्ये. ह्याचा खरेदी खत सात बारा संमतीपत्र आपण देतो, शिवाय ताबा सुद्धा देतो. आणि हा जो जमिनीचा तुकडा असणार आहे हे सुलभ हप्त्यामध्ये विकायचा आहे. सुलभ हप्त्यामध्ये पाच लाख तीस हजार आहे किंमत टोटल खरेदी खत सकट. तर तुम्ही दोन लाख ऐंशी हजार तुम्ही देऊ शकतात आणि स्वतःचा ताबा घेऊ शकतात. आणि अजून एक सांगतो मी, फक्त पाच लाख खर्च करून एक बैठी घर आरामशीर बनवू शकतात. तो व्हिडिओ झालेला आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओचा असणार आहे, कसं काय स्क्वेअर फीट वगैरे काय सगळी माहिती त्या पाच लाखाच्या घराबद्दल दिलेली आहे. किंवा आपल्या बघा चॅनलला सबस्क्राईब करून आपण डायरेक्टली आपल्या व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन डायरेक्टली तो व्हिडिओ सुद्धा आपण बघू शकतात.
मी जे काय बोलतो ना, बघा ताई दादा, तुमचा भाऊच आहे आणि घरचा माणूस जो बोलत असन तर खरंच खरंच सांगणार. आणि मी तुम्हाला जे बोलतो ना सत्य आणि खरंच बोलतो मी. जे पाच लाखाचं बोललं ते. आणि हा जमिनीचा तुकडा जो आहे तुम्ही एक गुंठा पण घेऊ शकतात, एक ते दहा गुंठ्याचा प्लॉट खरेदी करू शकतात. या प्लॉटमध्ये तुम्हाला पाहायला पाहायला काय वापरायला भेटणार आहे. अठरा फुटी रस्ता आहे. ओके, अठरा मी जे बोलणार ते येऊन तुम्ही चेक करू शकतात. तर अठरा फुटी रस्ता आहे. बोरवेल कनेक्शन एक सार्वजनिक दिलेला आहे. त्यानंतर डेनिस लाईन दिलेली आहे. बघा, तुम्ही खरेदी खत तुमचं झालं तर प्रत्येक प्लॉटला तार फेन्सिंग करून एक नेम प्लेट देणार आहे, म्हणजे तुमचा ताबा असणार आहे त्याच्यावरती. आणि मंडळी, हे प्लॉट बुकिंग करण्यासाठी तुम्ही माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. मला तुम्ही मेसेज करा, मेसेज करा तुम्ही. शिक्रापूर कासारी फाट्याचा प्लॉट पाच लाख तीस हजार वाले ते आम्हाला बघायला यायचे, तर तुम्ही डायरेक्टली आपला ऑफिस जो आहे पुणे एअरपोर्ट रोड येरवडा नागपूर चाळ एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे. येण्याच्या पूर्वी तुम्ही मला व्हॉट्सअपला एक मेसेज करा. परत एकदा सांगतो number nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला मेसेज करून सांगू शकतात आपल्याला पाच लाख तीस हजार वाले प्लॉट खरेदी करायचे. एवढे व्हिडिओ पाच लाख तीस हजाराचे का बनवू राहिलेले की मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत मी पोहोचावे म्हणून. आणि मला हे एक हेल्प करा, हा जो व्हिडिओ आहे सार्वजनिक झालेलाच आहे, तर तुम्ही पण ह्याला थोडी मदत करू शकतात. कसं, हे शेअर बटन दाबा आणि या लाईव्हच्या व्हिडिओला मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, आपले जे ग्रुप आहे व्हॉट्सअपचे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हेल्प करू शकतात, या व्हिडिओला शेअर करू शकतात. मंडळी, कोण बोलत असन की एकदमच स्वस्त जागा देतो किंवा डायरेक्टली हे, तर बघा ती जागा कुठल्या दर्जेची आहे, इनामी जागा आहे, महार वतन आहे, कुठली आहे. आजकाल लोकांना अजून एक झालेलं आहे की एन ए प्लॉट नाही का, तर एन ए प्लॉट या रेटमध्ये भेटत नाही आणि आपल्या पुण्यामध्ये खूप कमी एन ए प्लॉट भेटतात.
हे लक्षामध्ये ठेवा. त्याचे पण येणे येणेवाले पण व्हिडिओ बनवलेले आहे, ते पण तुम्ही जाऊन व्हिडिओ गॅलरीमध्ये चेक करू शकतात. पण हे पाच लाख तीस हजार कासारी फाट, बघा मी पुन्हा पुन्हा ॲड्रेस सांगतो, पाच लाख तीस हजार कासारी फाट्याच्या एक किलोमीटर बाजूला येणारा मेट्रो स्टेशनच्या अगदी जवळ, भीमा कोरेगावच्या जवळ, शिक्रापूरच्या जवळ, मेन खुद्द कासारी फाट्या एक किलोमीटर नगर रोड पासून एक किलोमीटर बाजूला हे प्लॉटिंग झालेलं आहे. इथं तुम्ही हे प्लॉट बुक करू शकतात, सुलभ हप्त्यामध्ये घेऊ शकतात. कॅशमध्ये घेतलं तर डिस्काउंट डिस्काउंट आणि सुलभ हप्त्यामध्ये पण घेऊ राहिलं तर व्याजचं आपल्याला डिस्काउंट भेटू राहिलं, व्याज भरायची गरज नाही. पाचशे तुम्हाला जेवढं भरता येईल, मीन्स सहा हजार पण हप्ता भरू शकता, सात पण भरू शकतात. त्या हप्त्याचं जे आहे तुम्ही ऑफिसमध्ये येऊन बोलू शकता. पण आप आपण पुण्यामध्ये राहतात तर आमच्या ऑफिसपर्यंत तुम्ही आरामशीर पोहोचू शकतात. ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूरचा एक्सेस बँकेच्या ए टी एम शेजारी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. आणि या व्हिडिओला प्लीज आपल्या लोकांपर्यंत पोहोचवा, ही तुमची जिम्मेदारी आहे. मी माझी जिम्मेदारी पार पाडलेली आहे. तुम्हाला कोणाला कमिशन द्यायची गरज नाही. डायरेक्टली खरेदी खत सात बारा डायरेक्टली जे जमिनीचे मालक असणारे ते तुमच्या समोर असणारे, तुम्ही खरेदी खत वगैरे करून घेऊ शकता. भेटू आपण आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property View. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.